महिलांची एकजूट क्रांती घडवेल, शेकाप महिला आघाडीच्या नेत्या चित्रलेखा पाटील यांना विश्वास. दारूचे व्यसन लावून चिखलात लोळणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखवणार आहेत. पाणी रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे, पण ठेकेदाराकडून टक्केवारी घेऊन आपली झोळी भरण्याचे काम आमदार करतात. हे आपल्याला थांबवायचे आहे. पुढचा आमदार कोण असणार हे महिलाच ठरवणार आहेत. महिलांची एकजूट एक वेगळी क्रांती घडवेल असा विश्वास शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी व्यक्त केला. रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशन पुरस्कृत लेक शिवबाची अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महिला संवाद मेळाव्याचे आयोजन सहान बायपास येथील श्री गणेश मंगल कार्यालयातील सभागृहात करण्यात आले. यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील, अलिबाग नगर परिषदेच्या माजी सदस्या तथा रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या उपाध्यक्षा वैशाली ठोसर, संजना कीर, पंचायत समितीच्या माजी सदस्या अश्लेषा नाईक, आक्षीच्या सरपंच रश्मी पाटील, शेकाप कामगार राज्य समितीचे प्रमुख प्रदीप नाईक, शेकाप तालुका चिटणीस अनिल पाटील आणि महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.